नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. वेगळी असते प्रत्येकाची सुखाची कल्पना, ज्याला जे हवे ते सगळे मिळो, हीच माझी स्वामींकडे प्रार्थना. जीवनात जपावी नाती सोडून सारा स्वार्थ, स्वामी म्हणती जगी श्रेष्ठ आहे परमार्थ. धावूनी येती स्वामी भक्तरक्षणा येता काळ संकटांचा, संकटांचे निवारण करून स्वामी दाखवी मार्ग सुखाचा. स्वामी महाराज सांगतात, कोणाच्याही सूड उगवू नका, आपल्या कर्माला त्याचे काम करू द्या, कारण कोणतीही वाईट गोष्ट जास्त काळ टिकत नसते. अज्ञानी माणूस चुका लपवून मोठा होण्याचा प्रयत्न करतो आणि ज्ञानी माणूस चुका सुधारून मोठा होतो. मुळे जर भक्कम असतील तर पानेही येतील आणि फुलेही येतील. त्याचप्रमाणे दिवस जर वाईट असतील तर चांगलेही दिवस नक्कीच येतील. स्वामी महाराज सांगतात, जीवनात चांगल्या गोष्टी घडायला वेळ लागतो, पण त्या जरूर घडतात. प्रत्येक माणूस हा ज्याच्या त्याच्या जागी योग्यच असतो, अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदलते ती मनस्थिती. जीवनात असे जगा की आपली उपस्थिती कुणाला जाणवली नाही तरीही चालेल, पण आपली अनुपस्थिती नक्कीच जाणवली पाहिजे. संसार सुखाचा होण्यासाठी घरात किती सुखसोयी उपलब्ध आहेत यापेक्षा तो आणि ती एकमेकांना किती समजून घेतात हे जास्त महत्त्वाचे असते. स्वामी महाराज सांगतात, कष्ट व मेहनत ही एक अशी चावी आहे जी नशिबात नसलेल्या गोष्टींचे सुद्धा दरवाजे उघडते. स्वतःचा साधेपणा टिकवा, कारण एक दिवस तोच साधेपणा तुमचा सहाय्यक बनेल. हजारो लोक येऊन कान भरवून जातील, पण विश्वास कोणावर ठेवायचा हा निर्णय मात्र आपला असतो. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचार करून करून थकतो. स्वामी महाराज सांगतात, कोणतेही स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रचंड मेहनतीचा डोंगर हा उचलावाच लागतो. शून्यातून सुरुवात करणाऱ्याला हरण्याची भीती नसते. जर मानसिक शांती हवी असेल तर इतरांशी तुलना करणे सोडून द्या. तुमच्याकडून चूक झाली म्हणून तुम्ही निराश होऊ नका, कारण चुकल्याशिवाय काही नवीन शिकता येत नाही. स्वामी महाराज सांगतात, माणसाला माणसापासून दूर करणारी पहिली गोष्ट म्हणजे आपली जीभ व बोलणे आणि दुसरी गोष्ट म्हणजे अहंकार व पैसा. विचार करण्यात वेळ घालविण्यापेक्षा प्रयत्न करण्यात दिवस घालवा, कारण विचाराने माणूस खचतो आणि प्रयत्नाने प्रगतीच्या मार्गावर पोहोचतो. कडू औषध खिशात नाही तर पोटात गेले तरच फायदा होतो. तसेच चांगले विचार हृदयात, मनात आणि कृतीत उतरले तरच जीवन यशस्वी होते.
जग काय म्हणेल याचा विचार करू नका, आपल्या कर्तव्याला, कष्टाला व मेहनतीला प्राधान्य द्या. स्वामी महाराज सांगतात, जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. बळ व शक्ती आल्यावर प्रत्येक पाखराने आकाशात जरूर उडावे, पण ज्या घरट्याने आपल्याला मायेची ऊब दिली ते घरटे कधीही विसरू नये. आजच्या युगात चुका दाखवून देण्यापेक्षा शांत राहिलेलेच बरे. आदर ही एक अशी गोष्ट आहे की जी इतरांना दिली तरच आपल्याला मिळते. स्वामी महाराज सांगतात, चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायला शिका. फक्त स्वार्थ साधण्यापुरते जगू नका. जिथे चूक नाही तिथे झुकू नका, जिथे सन्मान नाही तिथे थांबू नका. इतरांकडे किती आहे याचा विचार करणाऱ्याला आपल्याकडे जे काही आहे त्याचाही आनंद मिळत नाही. आयुष्यात फक्त प्रेम व जीव लावणारे शोधा, कामापुरते येतीलच तुम्हाला शोधत. प्रत्युत्तर द्यायलाच सामर्थ्य लागते असे नाही, तर कधीकधी सहन करून शांत राहायला सुद्धा सामर्थ्य लागते. स्वामी महाराज सांगतात, जीवनात नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणा, गोष्टी जास्त सोप्या होतील. वेळ कितीही वाईट असली तरीही आपला स्वाभिमान विकू नका, कारण माणसाचा स्वाभिमान हीच माणसाची खरी श्रीमंती असते. एकटे उभे राहण्याची हिंमत ठेवा, कारण जग फक्त सल्ले आणि ज्ञान देते पण साथ अजिबात देत नाही. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब जरूर करा ही विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.